घरी तूप किती राहत जा?
दोन दिवसात एक पिपा
हा, दोन दिवसात एक पिपा.
तूप. काय तुम्ही काय म्हणे?
हा.
तर आश्चर्य आहे की एकशे तीन वर्ष झाले तुला, आहे ना?
हो, खाल्लं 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 ना.
इंदिरा गांधीने ओळखतं का? इंदिरा गांधी?
हो, बरोबर.
हा. आणखी कोणा कोणाला पाहिलं?
गांधी,
महात्मा गांधीने पण पाहिलं. आणखी आणखी
महात्मा गांधी.
भेट झाली वाटते आहे ना? भेट भेट
काय
ते चरखा चलता हे चलता म्हणे.
सुताच्या चरख्याचा हात गांधीला घातला
हा, टाळ्या.
हा, चला.
स्वतः कापून सूत कापून.
अच्छा. हम्म हम्म. आता रोजची दिनचर्या कशी असते? काय सकाळी उठलं, किती वाजता उठलं तू? पाच वाजता, आहे ना? यायला सांग बरं जरा.
पाच.
आमचं डोकं खराब झालं, केस गेले सांगू सांगू सांगू, काही पांढरे झाले, काही गेले.
नाही काय राहिलं काय?
नाही, हे हे उन्हानं नाही पांढरे झाले, अनुभवानं झाले.
अरे नऊ महिन्याची असताना आई वागवली, मावशीनं वागवलं. मामाच्याच घरी जन्म आतापर्यंत चालू आहे. माय नाही, बाप नाही, कोणी नाही.
असं मायबाप नाही नऊ वर्षापासून.
हो, नाही मामाच्या घरी.
अच्छा अच्छा.
हो, आता काय सांग, खाना सांगत.
हा
आता खाते लोक कल जोडते गहू, कल जोडते तांदूळ.
हा हा.
मला खाऊ नाही वाटत, पण खा लागते, इलाज नाही, काय करतो.
इलाज नाही.
पण पण शिज खातो आता, हो खात नाही. काय
पहिले काजू खाल्ले असतील ना? काजू.
काजू बंद म्हणजे काय रे? सहा रुपये दिले एक पाव काजू, सहा रुपया, सहा रुपयात बदाम, अंजीर, अक्रोड, जर जर लालू काय सांगतो
हा हा हा. सहा रुपये. हा. असं. हा हा. आता माया तर फक्त नावच राजू आहे, काजू तर डोळ्यानं नाही दिसत.
कोण नाही म्हणजे आता
नाही.
सहाशे रुपये पाव
हा हा. तेव्हा तर तूप कसं होतं आजी?
सरकीच सरकीच
सरकीच होत. आता सगळं उलटीच आहे.
काय लागलाय रे तुपात. त्याच्यापेक्षा तेल खाल्लं तर पुरलं. तूप म्हणलं की तूप बसला लागतंय.
हा, तूप मागत तूप.
चुप चुप, सांगू नको.
हा. हा.
शंभर रुपयाचा बोलतो एवढं.
हा. हा.
आमच्या इथं वयाच आहे, गरम पाणी करा लागे, हातपाय पाणी धुवायला, तुमच्या.
हा.
हो. आता नाही सापडत मग थकवा आला म्हणलं. हो, नाही तर आता नाही काय नुपर नाही.
आजी शेती किती होती? वावर वावर किती होता?
माझ्या
हा
पंधरा सोळा
हा.
सव्वीस
सव्वीस एकर आहे ना?
आधी.
वावर होतं म्हणून पावर आहे, है ना? वावराची बी पावर आहे.
त्याचाच
सोनू भाऊले सांग बरं काही. सोनू भाऊ
काय लाज आहे माझं.
सांग ना काय.
असे असे नाही बाबा माझं आमच्या गावातही नाही नाही नाही.
हा हा. काय लय खेप म्हणतो योगा करायला या, व्यायाम करायला या, येत नाही.
आला तर काय होते?
तूच सांग आता, मी तर थकलो.
मी नाही सांगत.
या बायाले बी सांग, बाया ऐकत नाही तर सांगून सांगून कटायलो तरी येत नाही.
बाय ऐकत नाही तर आल्या काय रे?
आज तुला ऐकाय आल्या.
ऐकते काय? त्यावेळेस शांत पाहिजे
हा.
बाय
पहिले आता पहिले पहिले व्यायाम करायची गरज नव्हती.
बाबा काम किती करावं लागलं?
हा, व्यायाम नाही, कामच होत ते.
अगं विहिरीचं पाणी काढून आणा, व्यायाम नाही का?
हा हा
दवा व्यायाम नाही का? काय बसता माझ्या घालून
हा
खरे काम करा ना, व्यायाम होतोय
हा. बंद पाडशील ना. हे हे बी चक्की घुमवते.
काम होतो.
घरी नाही म्हणून इथं घुमवतात.
हे बाय आणि दळलं आणि मागे.
हो. हा हा.